का आबा?
अरे काय म्हणत गण्या?
मटण आणू का मटण? का रस्सा आणू जरासा?
कर कर, म्हाताऱ्या माणसाची टिंगल कर बाबा. वय झाल्यावर तुलाही कळल कसं असते ते.
अहो मग वयामानानं कमी खायचं, आपल्याला पचत नाही, आपल्याला सहन होत नाही, आता वय झालं. हा मलपीस वाढन गटकन गिळायचा, मलपीस वाढन गटकन गिळायचा, पचन होते का आता या वयात? हा.
सरपंच साहेब.
आता आवाज ओळखीचा वाटायला. गुरुजी, इकडे कस काय? या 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 या.
ए म्हणलं खरंच आबा बिमार आहेत का नाही, का तुम्ही दोघं चाटले, तुम्ही दोघं बापले का खोटं बोलायले, म्हणून पाहायसाठी आलो.
रिकामा होता ना? अहो काय गुरुजी, पेशंटला भेटताय जाताना फळं आणा लागतात. हा काजू, बदाम, किशमिश, खारी, खोबरं असं काय आणा, सुकामेवा आणा लागते. एवढं साधी साधी गोष्ट तुम्हाला माहित नाही का गुरुजी?
गण्या, सध्या पगार झाला नाही, पगार झाल्यावर आणतो, सरक बाजूले. आबा काय म्हणते तब्येत? तब्येत बरी आहे, बरी आहे, सध्या बरी आहे. थोडा अशक्तपणा आला परसाकडनं होते हो, माणसाला गहाटपणा येते परसाकडे जाऊ जाऊ. लयच परसाकड लागली होती ना, फोकच्या फोकच परसाकड लागली होती. आता बरं वाटायला ना? हो, आता बरं वाटायला. बत्तीस सलाईन घेतले, चौसष्ट इंजेक्शन घेतले, तेव्हा कुठं जरा बरं वाटायला आता. जरा कमी नाही का झाले सलाईन इंजेक्शन? अख्खं खानदानच गप्पाट का नो? हा.
काय म्हणले गुरुजी?
नाही नाही, काय नाही, काय नाही. आबाची काळजी घे का नाही आता. हां, जरा आबाचं वय झालं, जरासं खाण्यापिण्यावर आबाच्या ध्यान ठेव जरासं, बरं का? हां.
सर ध्यान ठेवूनच भाग आहे, पण आता सर एक एक आता विनंती आहे.
आता काय विनंती आहे बाबा?
सर सात आठ दिवस काय मला शाळेत येता येणार नाही सर. नाही नाही नाही, आबा टनटन होस तर मला शाळेत येताच येणार नाही सर. कारण कसं आहे, आबाची काळजी घेणार कोणीच नाही. आमची म्हातारी घरात कामात गुंग असते, त्याच्यानंतर भाऊन भाऊजाई त्यांच्या ड्युटीवर असतात. हा बाबा तर ग्रामपंचायत शिवाय काही सुधरत नाही, त्याच्यामुळे आता म- रिकामं कोणी मीच हो. मला पाच सात दिवस सुट्टी पाहिजे सर.
बेट्या, एक दिवस सुट्टी भेटणार नाही, तो पाच सहा दिवसाची गोष्ट करायला लागला.
बरं गुरुजी, चहा घ्या, काय घेता का?
नाही नाही, चहा नको, काहीच नको. मी फक्त म्हातारे बॉल भेटायसाठी आलतो, भेट झाली, आता येतो मी. आणि उद्या शाळेत येणे बरं का, शाळेला दांडी मारायची नाही.
आठ दिवस शाळेत येत नाही गुरुजी, तुम्ही काय करता ते पाहतो.